स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेला रेणुका मंदिर इचलकरंजी येथे आदी देवमाता अदिती देवी हिने शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी जी तपश्चर्या केलेली आहे ती पूजा आज बांधण्यात आलेली आहे. देवमाता अदिती देवी हिला नारद मुनीने तिच्या सवतीपासून, दितीपासून जी पुत्र प्राप्त होतात ती राक्षसी आणि क्षत्रिय प्रवृत्तीची होती. ती अदिती देवीच्या देवपुत्रांना त्रास देण्याच्या तयारीत आहेत असं नारद मुनीने अदिती देवीला सांगितलं. म्हणून अदिती देवीने आपल्या देवपुत्रांचं रक्षण व्हावं म्हणून प्रभू विष्णूंच्याकडे तिने प्रार्थना केली की मला माझ्या देवपुत्रांना त्रास होतो आणि माझ्या पतीला अमरत्व मिळावं म्हणून प्रार्थना केली. पण प्रभू विष्णूने ती नाकारली, ते माझ्या हातून होणार नाही असं सांगितलं आणि त्यांनी महादेवांच्याकडे पाठवलं. अदिती देवीने महादेवांच्याकडे न जाता ती स्वतः थेट आपल्या तपश्चर्याला सुरुवात केली. तिने तपश्चर्या करीत असताना पायाखाली पोलादीमुळे त्याच्यावर गजगा ठेवून, त्याच्यावर गजगा आणि गजग्यावर डाव्या पायाच्या अंगुठ्यावर उभी राहून सभोवताली अग्नी प्रज्वलित केली आणि इतकी कठोर तपश्चर्या चालू केली ती महादेवांना आणि देवादी देवांना त्याची झळ पोचली. आणि त्या झळीचा परिणाम असा झाला की पार्वतीने महादेवांना विचारलं की ही अदिती देवी इतकी कठोर तपश्चर्या का करीत आहे? त्यावेळेला महादेवाने पार्वतीला सांगितलं की याच्यापूर्वी अदिती देवीने अशा कठोर तपश्चर्या केलेल्या आहेत, पण आम्ही काहीतरी कारण सांगून तिला थांबवलं होतं. पण पार्वतीने सांगितलं महादेवांना की तिथे आता एकदा कायमचं शंकेचं निरसन करा. तर चल म्हटले आपण दोघेही तिथं जाऊ नंदीवरून. आणि जिथं अदिती देवींची तपश्चर्या चालू होती तिथं स्वतः देवादिदेव महादेव आणि पार्वती देवी या स्वतः आल्या नंदीवरून. आणि तिथं आल्यानंतर अदिती देवीला आता जागे कसे करायचं, त्या तपश्चर्यातून त्यांचा तपश्चर्या भंग कशी करायची, म्हणून महादेवाने पहिला तिच्या भोवतीलची अग्नी ती भक्षण केली. अग्नी शांत झाल्यावर अदिती देवीने नेत्र उघडले आणि महादेवांना नमस्कार केला. त्यावेळेला महादेवाला नमस्कार केल्यानंतर महादेवाने आणि पार्वतीने अदिती देवीला विचारलं की अदिती देवी, तू इतकी कठोर तपश्चर्या का करत आहेस? त्यावेळेला ती सांगते की माझ्या देवपुत्रांना आणि माझ्या पतीला अमरत्व मिळावं आणि देवपुत्रांना क्षत्रियांच्यापासून राक्षसी प्रवृत्तीपासून संरक्षण मिळावं म्हणून मी ही तपश्चर्या करीत आहे आणि याचा वर तुम्ही मला द्यावा. तर त्यावेळेला देवाधिदेव महादेव म्हणतात की हे देवी, तुला मी यापूर्वीच असं एक वर दिलेला आहे की तू 14 प्रकारची 8 प्रकारची लक्ष्मी होशील आणि 14 प्रकारची योगिनी होशील. त्यामुळे तुला या जन्मात हे मुलाचं संरक्षण आणि पतीला अमरत्व नाही मिळणार, तर तुला हे पुढच्या जन्मी मिळेल. तर मी स्वतः ब्रह्मकश्यपापासून पुनर्जन्म घेऊन पुढच्या अवतारात येईन आणि तू आदित्य देवीपासून रेणुराजाच्या पुत्रकामेष्टी यज्ञातून अयोनिज व्हायचं आहे. तिथं तुझा आणि माझा पुनर्विवाह होईल. त्या पुनर्विवाहानंतर आपल्याला प्रथमतः 4 मुले होतील. 4 मुलानंतर एक पाचवा पुत्र असा होईल की तो साक्षात विष्णूचा 6वा अवतार असेल, म्हणजे भगवान परशुराम. तर त्याच्याकडून या सर्व क्षत्रियांचा नाश होईल आणि त्यासाठी तू या पुनर्जन्मासाठी तयार हो. पण पुनर्जन्म घेतल्यानंतर सुद्धा तुला 3 निमिषाचं वैधव्य प्राप्त होईल हे महादेवाने तिला सांगितलेलं होतं आणि त्याच्यातून तुला पुन्हा सुमंगलत्व प्राप्त होईल. तर ती अशी ही उग्र तपश्चर्या ही आदिती देवीने केलेली आहे आणि तिचा पुनर्जन्म म्हणजेच रेणुका देवी होय आणि ब्रह्मकश्यपापासून महादेवाने जमदग्नी ऋषीच्या रूपामध्ये परत अवतार घेतलेला आहे आणि यांचा पुनर्विवाह पुढे झालेला आहे.